नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत सकाळच्या घाई गडबडीमध्ये फक्त 10 मिनिटांमध्ये तयार होणारी ब्रेकफास्ट रेसिपी. तर काय आहे ही रेसिपी, कशी बनवायची यासाठी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही ब्रेकफास्ट रेसिपी. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत. यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेले आले घ्यायचं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाण्याचा वापर न करता इथे आपण हे बारीक करून घ्यायचं आहे. आता हे बारीक केलेले मिश्रण आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे आपल्याला एका बाउलमध्ये 1 वाटी पोहे स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. इथे मी 1 वाटी पोहे स्वच्छ निवडून आणि एका चाळणीने चाळून देखील घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. 1 ग्लास पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि हे स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटांसाठी आपल्याला हे पोहे असेच पाण्यात ठेवायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता इथे आपण हे पोहे स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर हाताने थोडेसे आपल्याला इथे हे स्मॅश करून घ्यायचे आहेत. 1-2 मिनिटांपर्यंत इथे आपल्याला हे पोहे या पद्धतीने स्मॅश करायचे आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला 1-2 ते 3 मीडियम साईजचे बटाटे यामध्ये घालायचे आहेत. इथे आपण उकडलेल्या बटाट्यांचा वापर करणार आहोत. आता हे उकडलेले बटाटे आपल्याला स्मॅश करून यामध्ये घालायचे आहेत. इथे आपण हे बटाटे यामध्ये या पद्धतीने स्मॅश करून घालून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे स्मॅश करून घेतल्यानंतर इथे मी एक अर्धी वाटी बारीक किसून घेतलेले गाजर घेतलेला आहे आणि मिरची, आले आणि कोथिंबीरची आपण जी पेस्ट केली होती ती आपल्याला यामध्ये घालायची आहे.
चवीपुरते मीठ आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता इथे आपण हे हाताने चांगले मिक्स करून घेणार आहोत. हाताने चांगले मिक्स करत इथे आपल्याला याचा एक घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता इथे आपण याचा घट्ट असा गोळा तयार करून घेतलेला आहे. यानंतर हाताला इथे आपण थोडेसे तेल लावून घेणार आहोत, जेणेकरून जे हे मिश्रण आहे ते हाताला चिकटणार नाही. आता मीडियम साईजचा एक गोळा इथे आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि हाताच्या साहाय्याने याला आपण गोल असा आकार देणार आहोत. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कोणताही आकार याला देऊ शकता. आणि याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा मिश्रणाचे हे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता यानंतर इथे आपल्याला एका प्लेटमध्ये 1-2 चमचे मैदा घ्यायचा आहे. यामध्ये आपण 1-2 चमचा पाणी घालून घेणार आहोत. इथे आपल्याला याची पातळ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता इथे ही पेस्ट थोडीशी घट्ट वाटत आहे, यासाठी मी आणखीन थोडेसे पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीची पातळ अशी पेस्ट इथे तयार झालेली आहे. यानंतर इथे एका प्लेटमध्ये आपण ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत आणि एका प्लेटमध्ये आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती घेतली आहे. आता आपल्याला हा गोल आकाराचा गोळा घेऊन सुरुवातीला या पेस्टमध्ये बुडवून घ्यायचा आहे. यानंतर इथे आपण या ब्रेड क्रम्समध्ये बुडवून घेणार आहोत आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा हे सर्व गोळे तयार करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हे गोळे तयार करून घेणार आहोत. इथे मी एका साईडला पॅन ठेवलेला आहे. या पॅनमध्ये आपल्याला थोडेसे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर हे जे गोळे आहेत ते आपल्याला या तेलावरती ठेवायचे आहेत. इथे तुम्ही डीप फ्राय देखील करून घेऊ शकता. आता हे गोळे आपल्याला एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहेत. 1-2 मिनिटांनंतर इथे आपण हे जे गोळे आहेत ते पलटी करून घेणार आहोत.
आता इथे आपण हे दोन्हीही साईडने छान असे भाजून घेतलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने हा झटपट तयार होणारा ब्रेकफास्ट नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. तुम्ही ही ब्रेकफास्ट रेसिपी दही, सॉस किंवा चटणीसोबत देखील खाऊ शकता. तुम्ही ही रेसिपी इथंपर्यंत पाहिलीच असेल तर नक्कीच या रेसिपीला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.